नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. भिसे ट्रेडिंग कंपनी, सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील मित्रांनो आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 2 मार्च 2025 आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये सोयाबीनला 4100 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला भाव मिळत आहे. नवीन हरभरा 5200 ते 5300 रुपये क्विंटल आज भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील मित्रांनो.